नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही working असाल किंवा home maker असाल, प्रत्येकीने जर जेवणाचं अशा पद्धतीने नियोजन केलं ना, म्हणजेच पूर्वतयारी जर करून ठेवली ना, तर किचनमध्ये तुमची अजिबात धावपळ होणार नाही आणि तुमचं कामसुद्धा लवकर होऊन तुम्ही स्वतःसाठीसुद्धा वेळ काढू शकाल. तर किचनमध्ये काम करताना आपण कशा पद्धतीची पूर्वतयारी करायला पाहिजे हे आज आपण बघणार आहोत. तर आताच रिसेंटली मी ऑफिस जॉईन केलेलं आहे, रिजॉईन केलेलं आहे. तर आता माझीसुद्धा सकाळची धावपळ असतेच, म्हणजे बाळाचं टिफिन, नाश्ता, जेवण, माझं टिफिन, तर हे सगळं असतंच. तुम्ही जर home maker असाल, म्हणजे तुम्ही नॉन working असाल, तर तुमचीसुद्धा धावपळही असतेच. म्हणजे घरच्यांसाठी स्वयंपाक म्हणा, घरी म्हणजे जॉबला जर कोणी जात असेल तर त्यांचा टिफिन, मुलांचा नाश्ता, टिफिन, तर हे सगळं करता करता आपलीसुद्धा सकाळची भरपूर धावपळ असते, हो की नाही? तर ती धावपळ आपण कमी कशी करू शकतो, तर अशा पद्धतीने जर आपण नियोजन करून ठेवलं ना, पूर्वतयारी करून ठेवली ना, तर आपली धावपळ ही नक्कीच होणार नाही. तर बघा, आता वीकेंडलाच मी पूर्वतयारी जी आहे ती करून ठेवली होती. तर मस्त संडेला इडली केली होती, इडली आणि नारळाची चटणी, आणि जे थोडं बॅटर उरलं होतं तर ते मी सोमवारच्या नाश्त्यासाठी ठेवलेलं आहे. म्हणजे इकडे माझी सकाळची नाश्त्याची तयारीसुद्धा मी आदल्या दिवशीच करून ठेवली आणि सकाळच्या नाश्त्याचंसुद्धा टेन्शन नाही आहे मला आता सोमवारच्या दिवशी, कारण की धावपळ असतेच आपली. तर ऑफिसवरनं येताना मी आठवड्याभराची थोडीफार भाजी जी आहे ती आणून ठेवली होती आणि आता थंडीचे दिवस चालू आहेत तर भरपूर प्रमाणात अशा हिरव्या भाज्या आपल्याला आता खायला मिळतात मस्त ताज्या ताज्या. आणि कोथिंबीर तर आम्हाला जेवणामध्ये लागतेच लागते, तर कोथिंबीर, कढीपत्ता हे असायलाच पाहिजे, हे कॉमन आहे आपल्या स्वयंपाकामध्ये. तर मस्त अशी 20 रुपयाची बघा इतकी मोठी जुडी मला भेटली होती कोथिंबीरची, तरी आता एक आठवडा तरी मला आरामात जाईल. तर स्वच्छ अशी निवडून दिली आईनी मला ही कोथिंबीर. आणि आता मी मस्त, आमच्याकडे एक असं कापड आहे, हे खूप जुनं कापड आहे, म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीपासून हे कापड आई यूज करतात आणि इतकं छान आहे ना, म्हणजे कॉटनचं नाही आहे, एक वेगळाच कपडा आहे त्याचा. याच्यामध्ये कोथिंबीर ना अगदी फ्रेश राहते. तर पूर्ण कोथिंबीरची जुडी मस्त निवडून घेतली आणि आम्ही ना जसं लागेल तसं धुवून घेतो कोथिंबीर, आधीच धुवून नाही ठेवत. तर मस्त आता ह्या कापडामध्ये कोथिंबीर आठवडाभर तरी राहीलच. आणि त्यानंतर टिफिनसाठी म्हणा किंवा घरातल्या सगळ्या दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा फ्लॉवरची भाजी खूप छान लागते. तर एक मोठा फ्लॉवरसुद्धा मला खूप छान भेटला होता स्वस्त, तर तो मी आणला आणि आता मी हा फ्लॉवर जो आहे तो छान असा चिरून ठेवते, कारण की फ्लॉवरमध्ये बघा छोटे छोट्या आळ्यासुद्धा असतात, तर त्या काढून टाकल्या ना तर जास्त आळ्या पुढे वाढत नाहीत. त्यामुळे एक फ्लॉवरसुद्धा कापून ठेवला. आणि टोमॅटोची गंमत अशी झाली की मी सुद्धा ऑफिसवरनं येताना 1 किलो टोमॅटो घेऊन आली होती आणि आईंनीसुद्धा दुपारी गाड्यावरती ना आमच्याकडे टोमॅटोवाले फिरत असतात, फेरीवाले, तर त्यांच्याकडनंसुद्धा 1 किलो टोमॅटो घेऊन ठेवले. तर असे 2 किलो टोमॅटो आता <laughs> झालेले आहेत जमा. पण मस्त टोमॅटोची चटणी, टोमॅटोचं सार मस्त बनवू आता ह्या 1-2 आठवड्यामध्ये. त्यानंतर हिरवे वाटाणे, बीन्स आणलेले आहेत, अद्रक, त्याचबरोबर हिरव्या मिरच्या. तर आता हे सगळं जे आहे ना मी आठवड्याभरासाठी मस्त साठवून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आपण कडधान्यसुद्धा भिजवून ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला जर भाजी काय नसेल तर पटकन आपण कडधान्य, मोड आलेले कडधान्य स्पेशली बनवू शकतो. आता शेंगदाणे जे आहेत ना ते स्पेशली आपल्याला लागतातच. आणि आमच्या भागाकडे ना म्हणजे प्रत्येक भाजी, म्हणजे ती सुकी भाजी असो किंवा पातळ ग्रेव्हीची भाजी असो, वाटण असेल तर शेंगदाण्याचं कूट नाही लागत, पण स्पेशली सुक्या भाज्यांसाठी आम्ही शेंगदाण्याचं कूट वापरतोच वापरतो. तर इकडे मी शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेतले मस्त खरपूस आणि काही शेंगदाणे जे आहेत ते मी अशा प्रकारे कॉफीच्या छोट्या छोट्या बरण्यांमध्ये भरून ठेवलेले आहेत अख्खेच, कारण की आपण जेव्हा उपमा करतो किंवा पोहे करतो तेव्हा वेगळे शेंगदाणे भाजण्याचा त्रास किंवा वेळ जो आहे तो आपला वाचतो आणि आपण पटकन असे भाजलेले शेंगदाणे पोह्यांसाठी वापरू शकतो. तर बघू शकता अशा पद्धतीने 2 कॉफीच्या बरण्यांमध्ये मी मस्त भाजलेले खरपूस भाजलेले शेंगदाणे इथे असे स्टोअर करून ठेवते, म्हणजे सकाळची घाई जी आहे ती आपली थोडीशी कमी करता येते, आपला 2-3 मिनिटाचा वेळसुद्धा वाचवता येतो. आणि शेंगदाण्याचं कूट जे तुम्ही बघत आहात, जे मी करून ठेवलेलं आहे वेगळ्या मोठ्या बरणीमध्ये, तर हे आरामात आम्हाला 10 ते 15 दिवस जातच जातं, कारण की सुक्या भाज्यांमध्ये आम्ही स्पेशली शेंगदाण्याचं कूटच वापरतो. ओलं खोबरं जे आहे ते आम्ही जास्त नाही वापरत, पण ग्रेव्हीवाल्या जेव्हा भाज्या करतो ना तेव्हा आम्ही ओल्या खोबऱ्याचा वापर करतोच करतो. आणि आता कसं पारायणसुद्धा सुरू होणार आहे, त्यामुळे कांदा लसूणचं वाटण मी नाही करून ठेवलं, नाही तर ते सुद्धा वाटण आपण करून ठेवू शकतो. म्हणजे आठवड्याभराच्या ज्या काही आपल्या ग्रेव्हीवाल्या भाज्या आहेत त्यांच्यासाठी झटपट आपल्याला ते सुद्धा वाटण वापरता येतं. आणि मैत्रिणींनो, किचनमधला आपला सगळ्यात जवळचा आवडीचा मित्र म्हणजेच आपला हा मसाल्याचा डब्बा, कारण की स्वयंपाक करताना, नाश्ता करताना आपल्याला ह्या डब्याचा खूप चांगला असा वापर होतो, कारण की मसाल्याचे सगळे काही पदार्थ आहेत आपण एकत्रितपणे ह्या डब्यामध्ये भरून ठेवतो.
तर हा डब्बासुद्धा मी म्हणजे जसा जसा तो रिकामा होतो ना तसा तसा मी रिफिल करत राहते. म्हणजेच राई, जिरं, हळद, गरम मसाले, आमचं काळं तिखट, लाल तिखट हे सगळं मी अगदी मस्त भरून ठेवते. आणि हा भरलेला डब्बासुद्धा 10 ते 15 दिवस आम्हाला जातोच जातो. त्यामुळे आपल्याला जेव्हा आपण सकाळी सकाळी खूप घाई गडबडीमध्ये असतो ना तेव्हा हे संपलं ते संपलं, शोधाशोध करा, इकडे शोधा तिकडे शोधा, असं आपल्याला करावं लागत नाही. जागच्या जागी जर आपण हे वीकेंडला सगळं काही व्यवस्थित रिफिल करून ठेवलं ना तर पूर्ण आठवड्याची आपली चिंता मिटलेली असते. तर बघू शकता असा रंगीबिरंगी माझा <laughs> मसाल्याचा डब्बा किती सुंदर दिसत आहे, हो की नाही? आणि प्रत्येक जेवणामध्ये लागतं ते म्हणजे मीठ. <laughs> तर मीठसुद्धा जसं जमेल तसं मी रिफिल करतच असते. आणि जेव्हा पूर्ण डब्बा रिकामा होतो ना मिठाचा तेव्हा मी मिठाचा डब्बा जो आहे तो घासत राहते. त्याचबरोबर तेलाचं जे काही छोटासा डब्बा आहे, ऑइल can आहे छोटा आमचा, तोसुद्धा मी क्लीन करतच असते. तर हे सुद्धा आपल्या किचनमध्ये आपल्याला प्रत्येक जेवणासोबत नाश्त्यासोबत ह्याचा वापर होतोच होतो. म्हणजे मसाल्याचा डब्बा, मिठाचा डब्बा आणि तेलाचा डब्बा हे अगदी कॉमन आहेत. आणि हे आपण म्हणजे सतत आपण बघितलं पाहिजे की हे रिकामं झालं आहे का, पूर्ण रिकामं झाले असेल तर हे डब्बे क्लीन करून ठेवणे आणि हाफ रिकामे असतील तर आपण ते रिफिल करून ठेवणे, जेणेकरून आठवड्याभराची आपली जी आहे धावपळ ती कमी होईल आणि आपला जास्तीत जास्त वेळ जो आहे तो वाचेल. मैत्रिणींनो, आपण किचनमध्ये 5 मिनटं जरी आपले वाचवले ना तर 5 मिनटं आपल्याला पुढच्या तयारीसाठी आपण सेव्ह करून ठेवू शकतो, हो की नाही? तर बघू शकता इथे हे छोटंसं ऑइल can आहे. आता हे मी डीमार्टमधनं घेतलं होतं 100 रुपयाला आणि ह्याला आता वापरून मला वाटतं 2.5 वर्ष तरी होत आले आहेत. इतकं छान आहे ना हे, क्वालिटीसुद्धा याची छान आहे. आणि 15 दिवसाला 20 दिवसाला याला मी क्लीन करत असते. अगदी कोमट पाण्याने याला आतनं मी आधी क्लीन करते, म्हणजे ह्याचा तेलकटपणा निघून जातो. आणि सतत ह्याला कसं 15 दिवसाला 20 दिवसाला क्लीन केल्यामुळे कसं हा अगदी चकाचक राहतो. आणि दरवेळेस जेव्हा आपण ह्याचा वापर करतो ना तेव्हा अशा पद्धतीने मी याला ओला फडकासुद्धा मारून घेते, म्हणजे बाहेरून तो जास्त चिकटसुद्धा होत नाही. तर मस्त इकडे माझा मिठाचा डब्बा, मसाल्याचा डब्बा आणि तेलाचं कॅनसुद्धा इथे छान भरून झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता हे जे इडलीचं बॅटर आहे ते सुद्धा आता मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे, म्हणजे सोमवारच्या नाश्त्याचीसुद्धा मला चिंता राहणार नाही. आणि जसं की मी सांगितलं होतं तुम्हाला, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना मैत्रिणींनो, आपण जर करून ठेवल्या ना तर आपल्याला स्वतःसाठी, आपल्या घरच्यांसाठी, बाळासाठी सुद्धा वेळ मिळतोच मिळतो. तुम्हीसुद्धा आपल्या आठवड्याभराची पूर्वतयारी जर अशी करून ठेवली ना तर तुमचंसुद्धा किचनमधलं काम नक्कीच सोपं होईल, स्पेशली जर तुम्ही working असाल तर. तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही कशा पद्धतीने तयारी करता पूर्ण आठवड्याभराची ते सुद्धा नक्की सांगा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. बाय.